मुंबईतल्या मेट्रो 3साठी कांजूरमार्गमधील डेपोच्या जागेला दुसरा कोणता पर्याय आहे का याचा विचार महाविकास आघाडी सरकार करतंय. कांजूरमार्गमधील या डेपोला केंद्र सरकारचा विरोध आहे. मेट्रो 3च्या डेपोसाठी कोणकोणत्या जागा उपलब्ध होऊ शकतात अशा जवळपास 4 जागांचा विचार राज्य सरकार करतंय. यामध्ये गोरेगावमधील एक जागा आणि इतर आणखी 3 जागांचा समावेश आहे. मुख्यमंत्र्यांशी याबाबत चर्चा करून योग्य तो निर्णय घेतला जाणार असल्याचं नगरविकास मंत्री eknath shinde यांनी म्हटलं. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी.
मेट्रो 3चा विषय आहे, त्याच्यावर सातत्याने मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर चर्चा सुरू आहे आणि ज्या काही कायदेशीर बाबी आहेत त्या देखील तपासल्या जात आहेत.
हं. हं. हं.
हे कारशेड आहे, हे कारशेड आवश्यकच आहे आणि त्यासाठी MMRDAच्या माध्यमातून 2-3 प्रस्ताव जे आहेत ते तपासले जात आहेत आणि त्याच्यावर लवकरच अंतिम निर्णय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली होईल आणि हा विषय सुटेल.
हं. अगदी. हं. अगदी. नक्कीच सर, पण जे तुम्ही 2-3 प्रस्ताव म्हणताय, म्हणजे एक तर पहाडी गोरेगाव आहे, पण त्या व्यतिरिक्त आणखी कोणत्या जागांची नावं जी आहेत ती या चर्चेत आहे सध्या? म्हणजे हं.
पहाडी गोरेगाव आहे त्याच्या बाबतीत देखील आपण तपासतोय. त्याचबरोबर आणखी आमचं एक मोगरपाडा आहे त्याला देखील आपण तपासतोय.
हां.
कांजूर या ठिकाणी विरोध करायलाच नको होता केंद्र सरकारने देखील, परंतु यामध्ये सामोपचाराने याची सोडवणूक होईल अशी देखील आपली अपेक्षा आहे.
हं. हं. हं.
परंतु याला पर्याय म्हणून आपण ते देखील तपासतोय, ते देखील आपल्याला तो देखील निर्णय युद्धपातळीवर आपण घेऊ.
नक्की सर, मागच्या सरकारच्या काळामध्ये कांजूरमार्गची जागा मेट्रो 6ला दिली गेली आणि तिथे मात्र मेट्रो 3चा कारशेड करायला फडणवीस सरकार आणि आताही ते सरकारमध्ये नसताना विरोधी पक्षात असताना त्यांची भूमिका हीच आहे. या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण मेट्रो 6च होऊ द्यावं पण मेट्रो 3चं नाही.
नाही, आता हा वाद न्यायालयात देखील आहे, उच्च न्यायालयात देखील आहे आणि त्यामुळे मी याच्यावर जास्त काही भाष्य करू इच्छित नाही. परंतु याला पर्याय म्हणून शेवटी कारशेड होईल, कारशेड करावंच लागेल आणि त्याचा निर्णय देखील लवकरच होईल.
सचिन कुबडेसह स्वाती लोखंडे, News18 Lokmat, Mumbai.
Ghodbunder रोडवरील मोघरपाडामधल्या गावकऱ्यांनी मेट्रो 4च्या कारशेडच्या जागेबाबत सर्वे करण्यास विरोध केला. सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करा आणि नंतरच सर्वे करा अशी मागणी स्थानिक गावकरी आणि शेतकऱ्यांनी तहसीलदारांकडे केली. जमिनीचा योग्य तो मोबदला द्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. आमचा मेट्रो कारशेड या प्रकल्पाला विरोध नसून ग्रामस्थांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं अशी मागणी गावकऱ्यांनी तहसीलदार युवराज बांगर यांच्याकडे केली. मेट्रो 4च्या कारशेडबाबत तिढा सोडवण्यासाठी ठाणे ओवळा माजीवाड्याचे आमदार प्रताप सरनाईक, ठाण्याचे जिल्हाधिकारी आणि गावकऱ्यांमध्ये काल एक बैठक झाली आणि स्थानिकांच्या मागण्या समजून घेतल्यानंतर आज या जागेचा सर्वे सुरू होणार होता.
नाले, मँग्रोव्ह सोडून सगळी जागा आम्ही शेतकरी कसत आहोत. त्याच्या पहिल्यांदा नोंद घ्या. मेट्रो कारशेड तुम्ही बाजूला ठेवा, मोजणीला फक्त कलेक्टर साहेब आणि आम्ही असावे, त्याच्यात दुरुस्ती व्हावी ह्याचा रेकॉर्ड तयार करतोय असा उद्देश असावा पहिल्यांदा. या सर्वांचा गोळा दिसतोय, कुठेही हिस्सेफोड दिसत नाही.
गव्हर्नमेंटचं काय किंवा सरकारचं काय, फक्त मेट्रोची जी जागा लागणार आहे ते त्यांचाच सर्वे करायचा चाललेला आहे. पण सदर गाववाल्यांचं काय पूर्ण रेकॉर्डवर आला पाहिजे. सर्व ज्यांचे पजेशन आहेत, ज्यांचे एक्स्ट्रा पजेशन आहेत, ते सर्व पूर्ण प्रत्येकाचा वेगवेगळा सातबारा झाला पाहिजे. मेट्रोला विरोध नाही आहे. प्रशासनकडनं जोपर्यंत लेखी निवेदन देऊन पूर्ण गाववाल्यांचं समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सर्वेला विरोध राहील.
लेखी निवेदन.
जे काही मुद्दे कलेक्टर स्तरावरती आहेत किंवा शासन स्तरावरती जे काही मुद्दे त्यांचे आहेत याबाबत उपाययोजना करण्यात येतील. त्यासाठी प्रथम या जागेची संपूर्ण जागेची मोजणी करणं आवश्यक आहे. मोजणी झाल्याशिवाय पुढे त्या लोकांना त्या संदर्भात काय मोबदला द्यायचा, त्यांची क्षेत्र दुरुस्ती कशी करायची हे निश्चित होणार नाही. त्यासाठी प्रथम मोजणी करण्यासाठी कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलं आणि लोकांना आवाहन केलं की तुम्ही मोजणी कामी सहकार्य करा.
आम्ही मुलाबाळांना घेऊन रेल्वे रुळावरती येऊन बसू, आमचे जीव गेला तरी चालेल, परंतु आम्ही राहती घरं काही सोडणार नाही, अशी व्यथा मांडली आहे मुंब्रा रेल्वे लाईन जवळ राहणाऱ्या कुटुंबियांनी. एकीकडे कोरोनामुळे वयोवृद्ध आणि लहान मुलांनी घराबाहेर पडू नका असं प्रशासनाकडून सांगितलं जात आहे, तर ही परिस्थिती असताना मध्य रेल्वेनं मुंब्रा आणि कल्याण रेल्वे लाईन शेजारील झोपडपट्टी धारकांना 7 दिवसात घरं रिकामी करण्याचे आदेश दिल्यामुळे इथल्या रहिवाशांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. बनावट बँक खातं आणि बनावट सरकारी पेपर्स बनवणाऱ्याला मुंबई गुन्हे शाखा युनिट 6 अटक केली. या पथकानं चेंबूर परिसरातून बनावट बँक खात्यामध्ये पैसे हस्तांतरित करणं, बनावट बँक खाती तयार करणं आणि ॲपद्वारे बनावट सरकारी कागदपत्र तयार करणाऱ्या आरोपींना अटक केली. आरोपींकडून बनावट खाते पासबुक, बनावट RC book, PAN card, ration card, voter ID, Aadhaar card आणि बनावट सरकारी स्टॅम्प सुद्धा जप्त केलेले आहेत. सरकारी कागदपत्र बनवण्याच्या नावाखाली आरोपी लोकांकडून मोठी रक्कम घेऊन बनावट कागदपत्र बनवून द्यायचा आणि हे आरोपींचं रॅकेट कम्प्युटर रिपेअरिंगच्या दुकानातून चालायचं. वसीम अन्सारी असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून त्याच्यावर यापूर्वीच बनावटीचे 5 गुन्हे दाखल आहेत.
खेले जाने वाले ऐप और उसके related fake bank accounts, current account खोलने के एक रैकेट को उजागर किया है. जब हमने ये रेड किया तो ये अक्यूज्ड के पास फर्जी Aadhaar card, PAN card, RC book, licence, sub registrar के स्टैम्प्स, तहसीलदार के विविध गवर्नमेंट ऑफिशियल्स के स्टैम्प और जो भी नोटरी करने के लिए जो स्टैम्प लगते हैं वो ये सारे फेक प्रूफ ऑफ आइडेंटिटी तैयार करने का सामान मिल गया और 2 अक्यूज्ड को फिलहाल हमने अरेस्ट किया है. इसके आगे तफ्तीश चल रही है.
इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात एका छोट्याशा ब्रेक नंतर. तुम्ही पाहत राहा सकाळच्या बातम्या.